जसं की आपण इथे पाहतात, हा आहे टेबल. जसं की नॉर्मल टेबल सर्वांना माहिती आहे की टेबल आपल्याकडे असतं, जे आपले भरपूर कामं करून देतात. जे काय आपले इक्विपमेंट्स असेल ते आपण ठेवण्यासाठी आपण टेबलचा वापर करतात. बट याच टेबलमध्ये वेगळा काय आहे ते आज आपण पाहूया, आणखी नवीन काय आहे हे पण आपण यामध्ये पाहूया. जसं की बऱ्याच लोकांचा क्वेश्चन असतं की सर मी बसून व्हिडिओ बनवायचा आहे, मला उभा होऊन व्हिडिओ बनवायचा आहे, बट जे काय आपले इक्विपमेंट्स आहेत ते आपल्या सोबत असला पाहिजे किंवा आपले एक ॲडजस्टेबल प्रॉपर वेमध्ये पाहिजे. जसं की हा व्हिडिओ ए टेबल्स आहे जो हा आहे हायड्रोलिक्स टेबल, यांना आपण म्हणतात हायड्रोलिक्स टेबल्स. जसं की हा इलेक्ट्रॉनिक आहे आणि याचवर आपण एक प्रॉपरली सेटअप करून आपले हिशोबाने याला आपण सेट करून वापरू करू शकता. जसं की आपले फाईल्स झाली, बुक झाली, नोट्स वगैरे असेल किंवा आपले लॅपटॉप आहे, जे काय आपण शिकवतात ते इक्विपमेंट असू शकतं, काही पण असू शकतं. आपल्याला पाहिजे की आपण बसून आणखी उभा राहून पण आपण प्रॉपरली जे काय आपल्याला टीच करायचं आहे ते आपण आरामात त्याचवर टीच करू शकता. आपल्या हिशोबाने एक असा टेबल पाहिजे होतं की ज्याचवर आपण एक प्रॉपर वेमध्ये आपण एक आपल्या हिशोबाने त्याला आपण ॲडजस्ट करू शकू. जसं की इथे आपण पाहतात हा benchmark Sigma AI 7 Pro panel आहे. जसं की आपला हा नवीन फीचर्स आहे, यामध्ये बरंच काही आपल्याला बघायला भेटतं. ॲडव्हान्स फीचर्स आहे, जसं की भरपूर डिमांडेड प्रोडक्ट आहे या टाईमला. जसं की यामध्ये 8 GB RAM, 128 GB ROM, octa-core processors, Android 14, inbuilt mic, camera आणि NFC card 1 पण आहे, बुफर स्पीकर आहे, असंच बरंच काही आहे. जसं की AI features with सोबत आहे, 3D simulations आहे अँड याचमध्ये अजून आणखी पण आहे की जसं की आपण एक प्रॉपर वेमध्ये स्क्रीन कास्ट पण आहे. जसं की एक प्रॉपर वेमध्ये आपण या पॅनलला वापर करून आपण एक व्हिडिओ बनवू शकतो. जसं की आपण इथे पाहतात हा आहे हायड्रोलिक्स टेबल. म्हणजे याच व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहे की हे जे हायड्रोलिक्स टेबल आहे तो कसं वर्क करतात प्रॉपरली. जसं की आपण इथे पाहतात, आता मी प्रेस केलं आणि हा वरती येत आहे, आपण पाहू शकता इथे. म्हणजे आपण जे हेडेक होती आपल्याला की मला बसून व्हिडिओ बनवायचा आहे किंवा उभा राहून मुलांना शिकवायचं आहे, ते आपले हिशोबाने आपण प्रॉपर वेमध्ये ॲडजस्ट करू शकतो या टेबलला. म्हणजे हे जे आहे हायड्रोलिक्स टेबल आहे आपल्याकडे. जसं की आणखी याची जे हाईट्स वगैरे आहे 116 सेंटीमीटर आहे. म्हणजे इथे आपण पाहू शकतो की आपण आरामात जे काय शिकवायचं आहे मुलांना आपण इझी जे काय नोट्स वगैरे असेल ते आपण प्रॉपरली शिकू शकतो, किंवा आपण जे काय लॅपटॉपमध्ये पण कामं वगैरे करतात ते पण आपण इझी शेअर करून किंवा या पॅनलमध्ये कनेक्ट करून आपण एक इझी प्रॉपर वेमध्ये लाईव्ह क्लास घेऊ शकतो. आणखी जे काय इक्विपमेंट्स असेल आपण यासवर ठेवू शकता प्रॉपर वेमध्ये. जर आपल्याला काही शिकून भरपूर वेळ झाली किंवा आपण 3-4 तास आपण कंटिन्यू शिकवतात आहे, जर आपल्याला काही रेस्ट करायचं असेल तर आपण असंच नॉर्मली पण आपण रेस्ट करू शकतो. आणखी ह्याला आपण आपल्या हिशोबाने ॲडजस्ट करू शकतो. म्हणजे यामध्ये जे फीचर्स दिला आहे ते ऑटोमॅटिक पण आहे आणि एक ॲडजस्टेबल आहे. जसं की मी आता ऑटोमॅटिकवर प्रेस केला बघा, तो आपोआप आपल्या हिशोबाने ते जेवढी याची कमी हाईट आहे त्याचवर तो सेट होणार. बघून घ्या आता याचमध्ये आपल्याला काही करायचं गरज नाही, तो आपोआप तो सेट होणार. आणि याची नॉर्मल किती हाईट आहे सेंटीमीटरमध्ये ते पण आज आपण यामध्ये पाहू. 71.0 सेंटीमीटर म्हणजे हा जे आहे सर्वात छोटी हाईट आहे याची. म्हणजे याचवर आपण बसून, जसं की आपण असा आरामात बसून पण आपण जे काय व्हिडिओ वगैरे बनवायचा असेल ते आपण इझी बनवू शकतो. आणखी जर आपल्याला काही शिकवायचं आहे बोर्डवर किंवा शेअरिंग स्क्रीन करून शिकवायचं असेल किंवा आपण डायरेक्ट लाईव्ह पण घ्यायचा असेल तर आपण बसून पण आपले जे काम आहे ते प्रॉपर वेमध्ये करू शकतो. आणखी जसं की आता हा मी डायरेक्टली प्रेस केला होता की सेट झाला वरती, आता मी प्रेस करतोय वरसाठी, तो ऑटोमॅटिकली वर होणार बघा. म्हणजे यामध्ये पूर्ण सेटिंग आहे की आपण एक प्रॉपर वेमध्ये आपल्याला काय असं ॲडजस्ट करायची नाही, ते आपण आपल्या हिशोबाने पण डायरेक्टली पण आपण इझी सेट करू शकतो याला. आणखी हे जे हायड्रोलिक टेबल आहे किती मजबूत आहे ते पण आपण पाहूया यामध्ये. जसं की अशी हाईट आपण पाहू शकतो केवढी हाईट आली आहे, ते आपण अशा प्रकारे आणि आपल्याप्रमाणे याला सेट करून आपण इझी शिकवू शकतो. जर आता आपल्याला ॲडजस्ट करता स्वतःचा आपल्याला पाहिजे की मी स्वतः ॲडजस्ट करू. जसं बघा आता मी प्रेस करून ठेवलं आहे खालती, तो ऑटोमॅटिकली येत आहे की जेवढा मला पाहिजे तेवढा मी पण ॲडजस्ट करू शकतो. हा मी आपल्या हिशोबाने याला ॲडजस्ट केला. आता आपण इथे पण पाहू शकतो याची जे बिल्ड क्वालिटी आहे ते पण कशी आहे की आपण आरामात याचवर बसून पण एक चेक करू शकता की आपण आरामात बसलो पण आहे याचवर, की आपले जे काय आहे ते त्याची बिल्ड क्वालिटी पण मजबूत आहे, की म्हणजे कोण बसलं तर काहीच प्रॉब्लेम होणार नाही. म्हणजे हे लॉंग लाईफसाठी हा प्रोडक्ट आहे. आणि याचमध्ये जे आहे जसं की इथे आपण पाहू शकता की हा पॉवर आहे तो कनेक्टेड आहे कुठे, आपले जे पॉवर आहेत त्याचवर. आणि याचमध्ये हायड्रोलिक लागल्या आपले सेटअप केले आहे आणि याला आपण म्हणतात हायड्रोलिक टेबल, जे आपल्यासाठी भरपूर यूज होणार आहे ऑनलाईन किंवा ऑफलाईन किंवा हायब्रिड, म्हणजे कुठेही असू द्या, कॉन्फरन्स सेटअप असू द्या, कोणताही टाईपचा आपले स्टुडिओ सेटअप असू द्या, तिथे हा वापर करता येणार आहे प्रॉपर वेमध्ये. जसं की याची पण डिमांड भरपूर येत होती शिक्षकांची की आपल्याला हा कधी बघायला भेटणार, तर हा आपल्या पुण्यातमध्ये जिथे मी आहे स्मार्ट इन्फोविजन आपले जेवढी ब्रांच आहे तेवढे ब्रांचवर तुम्हाला हा बघायला भेटेल. आणि आपण याच्या डेमोसाठी पण आपण येऊ शकता, जसं की आपण महाराष्ट्रात आहे तर आपण येऊ शकता पुण्यातमध्ये, जिथे आपली एक्सपिरियन्स सेंटर आहे मोहम्मदवाडीमध्ये. इथे येऊन आपण डिजिटल बोर्ड जसं आपण पाहू शकतो की वेगळे वेगळे डिजिटल बोर्ड पण आहे अँड पूर्ण स्टुडिओ सेटअप आहे. एक प्रॉपर वेमध्ये आपण इथे सेटअप आपण पाहू शकतो. जसं की हा बघा, आता आपण सेटअप पाहू शकतो, जसं की सरांचा बूट कॅम्प आहे ते पण आपण इथे पाहू शकतो अँड आपल्या हिशोबाने या कॅमेऱ्याला ॲडजस्ट पण करू शकता. म्हणजे हे जे कॅमेरा आहे तो 360 रोटेट आहे आणि एक प्रॉपर वेमध्ये याला आपण ॲडजस्ट पण करता येतं आपल्याला. जसं की आपण हा पूर्ण ॲडजस्ट केला, हा जे टेबल आहे आपल्या महत्त्वाचा आहे आणि याचमध्ये जे आपले रिक्वायरमेंट होती ते आपल्याला प्रॉपरली फुलफिल करता येतील. तर आपण विदाऊट एनी क्वेरीज किंवा आपल्याला काही डाऊट असेल तर आपण खालती दिलेल्या नंबरवर कॉल करून आपण विचार करू शकता किंवा आपण कमेंट पण करू शकता. जर आपल्याला रिक्वायरमेंट आहे तर आपण डेमो पण बुक करू शकता, जे नंबर आपल्याला दिसत आहेत खालती. अँड एकदा जर आपण प्लॅन केला तर पहिला त्याचा डेमो वगैरे घ्या अँड त्यानंतर जर काही आपल्याला डाऊट वगैरे असेल तर आपले जे टीम आहे सपोर्टिव्ह टीम त्यांच्यासोबत आपण आपले जे डाऊट आहेत ते पण क्लिअर करू शकतो. तर हे जे व्हिडिओज आहे हा व्हिडिओज होता याच टेबलसाठी अँड जे रिक्वायरमेंट होती टीचरांची, शिक्षकांची की आपल्याला असा टेबल पाहिजे की ज्याला आपण आपल्या हिशोबाने ॲडजस्ट करता येईल, तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. जर व्हिडिओ आपली चांगली वाटली असेल किंवा बरं वाटलं असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असंच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज घेऊन मी परत येणार नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्यापर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.